नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे तेवीस डिसेंबर, वार आहे shanivar आणि या दिवशी आलेली आहेत भागवत एकादशी. ही एकादशी मोक्षदा एकादशी, त्याचप्रमाणे मौनी एकादशी अशा अनेक नावांनी ओळखलं जातं. ही एकादशी जी आहे ही एकादशी मार्गशीर्ष महिन्यामध्ये येते, यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण मार्गशीर्ष महिन्यामधले प्रत्येक दिवस हे अतिशय शुभ आणि महत्त्वाची मानली जातात. त्याचबरोबर ही एकादशी या वर्षातील शेवटची एकादशी आहे, यामुळे सुद्धा या एकादशीला विशेष महत्त्व दिलं जातं. या एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला सुख शांती प्राप्त होते, त्याचबरोबर पितरांचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतो. आपण कळत आणि नकळत काही चुका आणि पापं आपल्याकडनं घडलेली असेल तर त्यातून आपल्याला मोक्षदा प्राप्त होते असं सुद्धा म्हटलं जातं. यामुळे आवर्जून या एकादशीचं व्रत जे आहे ते शक्य झालं तर नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. तर आपल्याला उद्या या एका झाडाचं पान हे घरी घेऊन यायचं आहे, त्याचबरोबर एक सुपारी आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायची आहे. यामुळे पैशांच्या सर्व अडचणी या दूर होतील आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन गरिबी संपेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय जो आहे हा उपाय आपल्याला पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी, आर्थिक समस्या नष्ट करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये वारंवार पैशाच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, स्थिर राहत नसेल, त्याचबरोबर आपण जे कष्ट करतो आणि मेहनत करतो त्या मेहनतीला योग्य मोबदला जर आपल्याला भेटत नसेल तर हा उपाय आपल्याला आवर्जून या एकादशीला करायचा आहे. तसेच आपल्या घरातून आणि आपल्या हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होत असेल तरीही आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे घरातली दारिद्र्य आणि गरिबी दूर होऊन घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. हा उपाय जो आहे तो उद्या सकाळीच आपल्याला करायचा आहे. तर उद्या सकाळी आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर ना आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे, त्यांना पिवळे फुलं आणि नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि यानंतर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तुळशीचं पान लागणार आहे, परंतु एकादशी आहे आणि एकादशीच्या दिवशी तुळशीचे पानं ही तोडली जात नाही. यामुळे काय करायचं आहे, तुळशीखाली जे पानं गळून पडलेली असतात तर त्यातलं तुम्हाला एखादं पान घ्यायचं आहे. हे पान पिवळ्या कलरचं असलं तरीही चालेल किंवा शेजारची तुळस आहे त्यांच्या घरी असेल तर तुम्ही त्यांच्या तुळशीचं पानसुद्धा आणू शकतात.
आपण आजही तुळशीचे पानं तोडू शकत नाही आणि उद्यासुद्धा तुळशीचे पानं तोडू शकत नाही, कारण आजही एकादशी आहे आणि उद्यासुद्धा एकादशी आहे. यामुळे आपण तुळशीचे पानं ही तोडता येणार नाही. म्हणून खालू खाली जे पानं गळून पडलेली असतात तर तीच पानं तुम्हाला घ्यायची आहे किंवा कोणत्याही फुलं भांडारमध्ये गेले तर तिथेही तुम्हाला तुळशीचे पानं हे भेटून जातील. फक्त एकच तुळशीचं पान हे आपल्याला घ्यायचं आहे. एक दिवा आणि अगरबत्ती ही आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावून घ्यायची आहे. एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, तामण घ्यायचं आहे आणि एक तांब्याचा कलश तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये भरून घ्यायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारीसुद्धा लागणार आहे. ही सुपारी चांगली असावी, पुजलेली किंवा पूजेमध्ये वापरलेली नसावी, खराब आहे, किडलेली आहे अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. एक चांगली सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि एक तुळशीचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर या दोन्हीही वस्तू तुम्हाला त्या तामणामध्ये ठेवायच्या आहेत आणि यावरती तुम्हाला स्वच्छ पाणी ओतून अभिषेक करायचा आहे. यानंतर ही सुपारी तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पानसुद्धा तुम्हाला थोडंसं कोरडं करून घ्यायचं आहे. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि यानंतर या स्वस्तिकवरती तुम्हाला ते तुळशीचं पान ठेवायचं आहे. तुळशीचं पान ठेवल्यानंतर ना या पानावरती आपल्याला जी सुपारी आहे तर ती सुपारीसुद्धा ठेवायची आहे. आणि आपल्याला ही प्लेट जी आहे ती आपल्या देवघरामध्ये असणारे भगवान विष्णूंच्या समोर ठेवायची आहे किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल त्यांच्यासमोर सुद्धा तुम्ही ठेवू शकतात किंवा माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. तिन्हींपैकी तुमच्या घरामध्ये जी मूर्ती आणि फोटो असेल तर तिथे तुम्हाला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. ही प्लेट ठेवल्यानंतर ना या सुपारीला हळदी कुंकू आवर्जून अर्पण करा, अक्षदा अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला तिथे बसून एक सेवा सांगणार आहे तर ती सेवा करायची आहे. तर तुम्हाला विष्णू सहस्र नामावली जी आहे तर त्याचा तुम्हाला पठण करायचं आहे. हे नामावली तुम्हाला गुगलवरती सुद्धा भेटून जाईल, यूट्यूबलाही भेटेल आणि जर तुमच्या क नामावलीचं जर पुस्तक असेल, विष्णू सहस्र नामावली पुस्तक असेल तर त्यातून सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. तर ही सेवा आपल्याला त्या तिथे करायची आहे आणि हे जी प्लेट आहे तर तिथेच आपल्याला ठेवायची आहे. नमस्कार करायचा आहे. आपल्या अडचणी ज्या आहेत तर त्या तुम्हाला सांगायच्या आहेत. भगवान विष्णू नामस्मरण करायचं आहे आणि आपल्या पैशांच्या अडचणी असेल तर ती आपल्याला सांगायची आहे. यानंतर आपल्याला काय करायचे आहे, ती प्लेट संपूर्ण दिवस आणि रात्रभर तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आंघोळ करायची आहे, आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि ते तुळशीचं पान आणि सुपारी जी आहेत ना ती आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधायची आहे. त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा आपलं एखादं दुकान असेल, व्यवसाय असेल तर तुम्ही तिथेही ठेवू शकतात किंवा घरामध्ये तिजोरी असेल तर तिथेही ठेवू शकतात. जर घरामध्ये पैशांच्या अडचणी येत असतील तर ही पोटली घरात ठेवा. दुकान असेल, दुकान चांगलं चालत नसेल तर तिथेही तुम्ही ठेवू शकतात.
ही पोटली ठेवल्यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते, लक्ष्मी ही स्थिर राहते. यामुळे घरातल्या पैशांच्या अडचणी या दूर होतात, दारिद्र्य संपतं आणि गरिबीसुद्धा दूर होते आणि याचबरोबर सर्व आर्थिक अडचणी या नष्ट होतात. यामुळे तुम्ही हा उपाय या एकादशीला नक्की करा. सुतक असेल तर हा उपाय आपल्याला करायचा नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.